समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये पलूस सहकारी बँकेत तरतूदपूर्व दहा कोटीपेक्षा अधिक ढोबळ नफा झाला आहे. बँकेच्या संचालक मंडळाने स्वर्गीय वसंतरावजी पुदाले दादा यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून बँकेचा कारभार पारदर्शकपणे केल्याने तसेच बँकेच्या सर्व ग्राहकांच्या सहकार्याने आणि विश्वासावर बँकेचा एकूण व्यवसाय नऊशे सात कोटी त्रेसष्ट लाख झाला आहे. आर्थिक वर्षात बँकेने व्यवसायात अतिशय चांगली प्रगती केली असून विक्रमी नफा झाला आहे. तसेच निव्वळ एनपीए प्रमाण शून्य टक्के कायम ठेवण्यात आले आहे. बँकेची झालेली चौफेर प्रगती केवळ सभासद, कर्जदार, ठेवीदार, ग्राहक यांच्या बहुमोल सहकार्यामुळे झाली आहे. बँकेने गतवर्षी सभासदांना अकरा टक्के लाभांश दिला आहे. यावर्षीही सभासदांना अकरा टक्के लाभांश देण्याचा मानस आहे. बँकेचे एकूण चोवीस शाखेद्वारे काम चालू असून आणखी नवीन चार शाखा उघडण्याचा प्रस्ताव रिझर्व्ह बँकेकडे दिला असल्याची माहिती चेअरमन वैभवराव सुर्यवंशी-पुदाले यांनी यावेळी दिली आहे. बँकेच्या एकूण ठेवी पाचशे तेहतीस कोटीपेक्षा अधिक व एकूण कर्ज तीनशे चौऱ्याहत्तर कोटीपेक्षा अधिक झाली आहेत. आर्थिक वर्षात व्यवसायात एकशे अठ्ठावीस कोटी इतकी विक्रमी वाढ झाली असल्याची माहिती व्हाईस चेअरमन प्रकाश पाटील आप्पा यांनी दिली आहे. बँकेचा कारभार हा नेहमीच अत्यंत पारदर्शक राहिला असून चालू वर्षी बँकेने व्यवसायात भरीव प्रगती केली असून पुढील वर्षी बँक हजार कोटी रुपये व्यवसायाचा टप्पा पूर्ण करणार आहे. बँकेने अद्ययावत सुविधाही ग्राहकांना उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने A T M, mobile banking, R T G S, N E F T, I M P S, Q R code यासारख्या सुविधा दिल्या जात आहेत. बँकेचे सी आर ए आरचे प्रमाण चौदा टक्केपेक्षा जास्त आहे. पलूस सहकारी बँक सतत रिझर्व्ह बँकेच्या सर्व मार्गदर्शनाचे काटेकोरपणे पालन करीत आली आहे, अशी माहिती बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल घारे यांनी दिली आहे. यावेळी बँकेचे विद्यमान संचालक बजरंग सूर्यवंशी, जगदीश मोहोळकर, शिवप्रसाद शिंदे, लालासाहेब पाटील, चंद्रकांत गोंदिल, ईश्वर शिसाळ, पुष्कराज पवार, प्रकाश कारंडे, नितीन खारकांडे, मनोहर बुचडे, प्रकाश भोरे, नितीन शहा, अश्विनी गोंदिल, मेघा येसुकडे तसेच वरिष्ठ अधिकारी सुहास सूर्यवंशी, प्रकाश डाके, राजू जाधव, अतुल कुलकर्णी, सर्व शाखाधिकारी, ज्येष्ठ सभासद यावेळी उपस्थित होते.
पलूस सहकारी बँकेच्या दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये एकूण एकशे एकशे अठ्ठावीस कोटींनी व्यवसाय वाढ झाली. एकूण व्यवसाय नऊशे सात कोटी झाला. त्याचबरोबर बँकेचा ढोबळ नफा दहा कोटीपेक्षा अधिक निव्वळ एन पी ए झिरो टक्के, नेट एन पी ए zero टक्के आणि ग्रॉस एन पी ए चार पॉईंट पंच्याण्णव, म्हणजे गेल्यापेक्षा वन पॉईंट झिरो नाईन कमी आला. व्यवसायात एकशे अठ्ठावीस कोटी वाढ होऊन मी एन पी एमध्ये घट झाली. आर्थिक या आर्थिक वर्षात तीन नवीन शाखा आपण चालू केल्या आणि येणाऱ्या पुढच्या आर्थिक वर्षात आपण चार नवीन शाखेचे प्रस्ताव रिझर्व्ह बँकेकडे पाठवले आहेत. आपल्या बँकेने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळांतर्गत जिल्ह्यात सर्वात जास्त कर्ज पुरवठा केलेला आहे आणि या सर्व बँकेच्या वाटचालीत बँकेचे सर्व संचालक, सर्व अधिकारी वर्ग, सर्व कर्मचारी वर्ग यांची साथ राहिलेली आहे साथ राहिलेली आहे. त्यामुळेच ही बँकेची प्रगती होत आहे. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.